या बातमीपत्राचं प्रायोजक आहे श्री निखिल पोटाबत्ती यांच्या व्यवस्थापनाखाली सुरू असलेला कोंडल फंक्शन हॉलच. डॉक्टर श्वेता होले पाटील यांचे Vaishnavi skin care and laser clinic, doctor Suryaprakash Rajesh Kothe यांचं Kothe's gastro liver care and G I endoscopy centre, doctor B P Ubale यांचे आयुष हॉस्पिटल.
आजच्या पदयात्रा कुठं झाला आणि काय? या या मागे या.
आज आम्ही अ, पदयात्रेचा जो भाग होता आज खास करून पात्रूड चौक, नंतर अ, तुमचं खड्डा तालीम, त्यानंतर अ, मांगवाळा, तिथून अ, अशोक चौक, आज संपूर्ण पाच्छापेठ, नंतर अ, क्रांती झोपडपट्टी, चारही झोपडपट्ट्या आणि आपला अ, इथला भाग वालचंद कॉलेजच्या परिसरामधला संपूर्ण प्रभाग आज आम्ही सकाळी दहा वाजल्यापासून तर एक वाजेपर्यंत आज आम्ही संपूर्ण प्रभाग फिरून झालेलो आहे. आज प्रभागातून एवढे उत्स्फूर्त आहे की लोकांना एकनाथ शिंदे दादा, धनुष्य म्हणलं की एकनाथ दादा, म्हणजे एवढा त्यांचा असं भरभरून प्रतिसाद आहे आणि एकनाथ दादांवरचं प्रेम. आणि आमचा आज हा चौथी फेरी आहे. आज जी आम्ही प्रभागामध्ये गेली तर आता आज ही चौथी फेरी आहे आमची. बऱ्याचपैकी लोकांना आता आमचे चेहरे ओळखीचे झालेले आहेत, त्यांना दिसतंय की आम्ही प्रत्येक वेळी पदयात्रा करत करत आज आम्ही त्यांच्यापर्यंत पोहोचलो. आज सर्वात मोठी पदयात्रा होती. या भागातून असं जाणवतं की त्यांचा फार उत्स्फूर्त असा सहभाग आणि लोकांनी ठिकठिकाणी थांबून आम्हाला फटाके हारं घालून फार लोकांनी स्वागत केलं आणि त्यांच्या अपेक्षा आमच्याकडून भरपूर आहेत. आम्ही त्यांचं प- पहिल्या वेळी दुसऱ्या वेळी सगळं ऐकून घेतलं. आता आम्ही परत तिसऱ्या वेळी चौथ्या वेळी फिरतोय तर त्यांच्या चेहऱ्यावरचं हास्य आज जाणवते की यांना विश्वास आलाय की आज हे आम्ही जे उद्या मतदान करू ते मतदान आमचं योग्य लोकांना जाणार आहे आणि ते आमच्या जे काही एवढ्या संकटातून किंवा याच्यातून तीस तीस वर्ष झालेत ते जसेच्या तसा प्रभाग आहे तर त्याचा काही ना काहीतरी बदल हे लोक घडवू शकतील. आज एकनाथ एकनाथ शिंदे दादाच्या प्रभागावर असलेला विश्वास आणि आम्हीही चारही उमेदवार एक सोबत एकसारखा प्रचार करत होतो तर त्यातून भरपूर जे काही त्यांच्या भावना जाणून आलेल्या आहेत आणि संपूर्ण प्रभाग रचना जी आहे ते संपूर्ण चारही लोकांच्या डोक्यामध्ये बसलेली आहे. तरी मतदारांना यासाठी आवाहन करू आम्ही की दिनांक पंधरा तारीखला सकाळी साडेसात ते साडेपाच पर्यंत मतदानाचा जो वेळ आहे तो संपूर्ण न घालता सकाळी सकाळी उठल्या उठल्या साडेसातला मतदानाला जावं आणि आम्हाला प्रचंड बहुमताने चारही उमेदवार चार बटणं दाबून विजयी करावे ही आशा बाळगतो. धन्यवाद.
नागरिकांच्या नागरिकांशी संवाद साधत असताना तुम्हाला काहीतरी अडीअडचणी सांगितल्या.
नागरिकांच्या अडचणी खूप आहेत. जसं मी पण, आम्ही चारही उमेदवार याच प्रभागात राहतो, तर नागरिकांसारखे आमच्याही सेमच समस्या आहेत. आम्हालाही आठ दिवसांनी पाणी येतं, आम्हालाही त्याच रस्त्यावर फिरावं लागतं, आम्हालाही तीच दिवाबत्ती आहे. म्हणजे त्यांचं आणि दुःख आमचं दुःख वेगळं काही नाही आहे, पण त्यांच्या ह्या समस्या आहेत त्या अति दाट वस्ती असल्यामुळे त्या वेळोवेळी जाणवतात. आणि काही सक्षम भाग आहे तिथेही तेच प्रॉब्लेम आहे. म्हणजे ते सक्षम जरी असलं तरी आज आम्ही एकतानगर कर्णिकनगरमध्ये फिरलो तर त्यांचं म्हणणं पडलं की पाण्याचा दिवस म्हणजे आम्ही लग्न कॅन्सल केलेत आणि येणारे पाहुणे विचारतात की तुमचा पाण्याचा दिवस कधी आहे, तो दिवस सोडून आम्हाला बोलवा. म्हणजे एवढं प्रचंड सोलापूर बाबतीतलं हे जे काही लोकांमध्ये निगेटिव्हनेस आहे, तसं बघता सोलापूरमध्ये अठ्ठेचाळीस साखर कारखाने आहेत सोलापूर जिल्ह्यात आणि सगळ्यात मोठं धरण जे आहे ते सोलापुरातच आहे. पण हे नियोजनाची कमतरता किंवा त्याच्यात असलेला ढासळपणा याच्यामुळे हे गोष्टी होतात. कारण आपल्याला एवढं पाणी लागत नाही. आता अठ्ठेचाळीस साखर कारखाने म्हणजे तेवढं मोठं ऊस क्षेत्र आहे आणि ऊसाला खूप पाणी लागतं. तर नागरिकांना ह्या गोष्टीत मी आज सांगू इच्छितो की आज शिंदे सेना जी आहे त्यांच्याकडेच पाणी पुरवठा मंत्री आहेत. आपण आपल्या प्रभागाबाबतीत कसे जास्तीत जास्त त्याचे नियोजन करता येईल ते नियोजन करून आपण प्रभागाला दर अल्टरनेट डेज पाणी आणण्याचा शंभर टक्के प्रयत्न करू असे मी ग्वाही देतो.
इलेक्शन संदर्भात काय म्हणून आवाहन कराल नागरिकांना?
त्या बहिणी आहेत, सुज्ञ आहेत. एकनाथ दादा दर महिन्याला पंधराशे रुपये देत आहेत, अर्ध तिकीट आहे. आज एकनाथ दादाकडेच नगर विकास मंत्रालय, पाणी पुरवठा आहे, आरोग्य विभाग आहे. हे लोक जाणून आहेत. लोकांना माहित आहे की हे नगरसेवकाचं इलेक्शन आहे. नगरसेवक म्हणजे नळ गटर रस्ता, याच्या व्यतिरिक्त काही नाही. आणि जो व्यक्ती आमच्यापर्यंत पोहोचू शकतो आणि फक्त आठ दिवसात आम्ही चार वेळा जर पोहोचलो असेल संपूर्ण प्रभागात तर त्यांना एक विश्वास आलेला आहे की हे लोक येऊ शकतात. आणि आमची जी काय संघटनात्मक कामं आहेत किंवा आम्ही चारही उमेदवार आज संघटनात्मक कामं करून मोठे झालेलो आहे, त्यामुळं तळागाळातले लोक आम्हाला वन टू वन ओळखतात. त्यांच्यातला एक आलेला विश्वास खूप मोठा आहे आणि त्याचं त्या विश्वासाचं रूपांतर नक्की मतदानात होईल अशी मी आशा बाळगतो.
नमस्कार, जय श्रीराम. आज आम्ही प्रभाग तेरामध्ये प्रभू श्रीरामांचं धनुष्यबाण हाती घेऊन एकनाथ शिंदे साहेबांची शिवसेना या पक्षाच्या वतीने चारही उमेदवार आम्ही उभे आहोत. आज आपण पाहताय की सकाळी दहा वाजल्यापासून आपल्या प्रभाग तेरामध्ये संपूर्ण प्रभागामध्ये आम्ही ही पदयात्रा काढलेली आहे. या पदयात्रेचं संपूर्ण प्रभागामध्ये नागरिकांनी उत्स्फूर्तपणे स्वागत केलेलं आहे. मी एवढंच नागरिकांना सांगू इच्छितो, आमच्या मतदारांना, की ही देशाची निवडणूक नाही आहे किंवा राज्याची निवडणूक नाही आहे, ही निवडणूक आहे आपल्या गल्लीतली निवडणूक आहे. त्यामुळे आपल्याला आपल्या गल्लीमध्ये जो कोणी राहतो, आपल्या अडीअडचणींना जो धावून येतो, आपल्या समस्या जो सोडवतो, नेहमी आपल्याशी जो संपर्कात राहतो, अशाच उमेदवाराला आपण येत्या पंधरा तारखेला धनुष्यबाण या चिन्हासमोर बटन दाबून प्रचंड बहुमताने आपण विजयी करावा असं एक आवाहन या निमित्ताने करतो. धन्यवाद. जय श्रीराम.
Vaishnavi skin hair and laser clinic, आपल्या व्यक्तिमत्वात व विश्वासात भर पडण्यासाठी, आपले व्यक्तिमत्व खुलून दिसण्यासाठी आजच आपल्या जवळच्या Vaishnavi skin hair and laser क्लिनिकला अवश्य भेट द्या. इथं सर्व प्रकारच्या लेझर ट्रीटमेंट उपलब्ध आहेत. परमनंट हेअर रिडक्शन तसेच कार्बन लेझर ट्रीटमेंट, वांग, मस व चेहऱ्यावरील पुरळ यावर अत्याधुनिक लेझर मशीननं उपचार केले जातील व मांडीवरील, चेहऱ्यावरील किंवा हातावरील एक्स्ट्रा फॅट रिडक्शनसाठी seven D HIFU laser machine, hair रिग्रोथसाठी P R P treatment, केसांसाठी व चेहऱ्यावरील सुरकुत्या तसेच अकाली वृद्धत्व यावर पी आर पी ट्रीटमेंट उपलब्ध आहे. फिफ्टीन इन वन हायड्रा व ऑक्सिजन you machine चेहऱ्यावरील काळपटपणा दूर करण्यासाठी किंवा चेहऱ्यावर चेहरा निखळ व सुंदर व तजेलदार दिसण्यासाठी अत्याधुनिक मशीनचा आजच लाभ घ्यावा. तसेच त्वचेचे आजार किंवा अकाली केस पांढरे होणे, केसांमध्ये कोंडा होणे, सोरायसिस यासारख्या विविध आजारांवर योग्य ते उपचार केले जातात. याशिवाय त्वचेच्या विविध सेवा सुविधांसाठी एकदा अवश्य डॉक्टर श्वेता जयंत होले पाटील यांच्या क्लिनिकला अवश्य भेट द्या. प्रोप्रायटर डॉक्टर श्वेता होले पाटील, जयलक्ष्मी रेसिडेन्सी तीन, पत्ता तीनशे अठ्ठावीस ऑब्लिक पस्तीस, new Padshahpeth, Walchand college boys hostel समोर, सोलापूर. क्लिनिक फोन नंबर त्र्याण्णव सव्वीस वीस तेहतीस नव्याण्णव.